नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी पंतप्रधान धनधान्य कृषी योजना 2025 या योजनेबद्दल माहिती घेऊन आलेले आहे. तर पंतप्रधान धनधान्य कृषी योजना ही नेमकी काय आहे आणि कशा प्रकारे आपल्याला शेतकरी मित्रांना त्याचा लाभ घेता येईल ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. तर भारत सरकारने पंतप्रधान धनधान्य कृषी योजना 2025ची घोषणा केली आहे. केंद्रीय अर्थसंकल्पाच्या घोषणेदरम्यान भारताच्या अर्थमंत्री श्रीमती निर्मला सीतारामन यांनी पंतप्रधान धनधान्य कृषी योजना 2025 लॉन्च करण्याची घोषणा केली. आर्थिक सहाय्य देण्यासाठी अधिकाऱ्यांनी ही योजना सुरू केली. शेतीसाठी योग्य नसलेल्या आणि पिकाची तीव्रता खूपच कमी असलेल्या भागात राहणाऱ्या शेतकऱ्यांना अर्थमंत्री श्रीमती निर्मला सीतारामन यांनी 1 फेब्रुवारी 2025 रोजी भारताच्या केंद्रीय अर्थसंकल्पाच्या 8व्या सादरीकरणावेळी ही घोषणा केली होती. या योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकरी ऑनलाईन अर्ज करू शकतात. तर कोणत्या शेतकऱ्यांना याचा लाभ मिळेल आणि या योजनेचे उद्दिष्ट काय आहे ते आपण बघूयात. धनधान्य कृषी योजनेचे उद्दिष्ट की ही कृषी योजना सुरू करण्याचा मुख्य उद्देश कमी पीक तीव्रता असलेल्या भागात राहणाऱ्या शेतकऱ्यांना मदत करणे हा आहे. माहितीनुसार शेतकऱ्यांसाठी शेती करणे सोपे आणि फायदेशीर बनवण्यासाठी भारत सरकार त्या भागात उत्पादनाची गुणवत्ता वाढवण्यासाठी महत्त्वपूर्ण प्रयत्न करेल. या योजनेअंतर्गत केंद्र सरकारचे भारतातील सर्वात कमी पीक तीव्रतेचे 100 जिल्हे असतील आणि ही पीक योजना पीक विविधता आणि एकूण कृषी उत्पादन वाढवण्याच्या दिशेने भारताच्या केंद्र सरकारचे एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे. या योजनेचा लाभ मिळवून देण्यासाठी केंद्र सरकार आवश्यक उपाययोजना करण्यासाठी राज्य सरकारशी सुद्धा सहकार्य करेल. तर आपल्या सगळ्यांना हे माहिती आहे की ही योजना आता 2025 मध्ये या अर्थसंकल्पात जाहीर झालेली आहे. तर या योजनेचा लाभ घेण्यासाठी कोणकोणते पात्रता निकष आपल्याला लागतील? नागरिक हे भारताचे कायमचे रहिवासी आणि व्यवसायाने शेतकरी असले पाहिजेत, ही एक पात्रता आहे. आणि शेतकरी कमी पिकाची तीव्रता असलेल्या भागात राहत असावेत. म्हणजेच ज्या अशी शेती ज्या शेतकऱ्यांकडे आहे ज्यातून त्यांना उत्पन्नच मिळत नाही, म्हणजेच त्यामध्ये पीक तीव्रता कमी आहे. तर धनधान्य कृषी योजनेचे फायदे काय आहेत? या योजनेच्या मदतीने भारत सरकार विशिष्ट भागात पीक तीव्रता वाढवण्यासाठी प्रयत्न करणार आहेत. माहितीनुसार या योजनेअंतर्गत भारतातील एकूण 100 जिल्ह्यांची निवड केली जाणार आहे. तर ही PM धनधान्य कृषी योजना 2025 भारतातील 1.7 कोटी शेतकऱ्यांना लाभ देईल. भारत सरकारही नैसर्गिक शेतीच्या विस्तारासाठी प्रयत्न करत आहे. तर पहिल्या टप्प्यात कव्हर केलेले क्षेत्र कोणकोणते असेल हे अजूनपर्यंत तरी ठरलेले नाहीत, पण PM धनधान्य कृषी योजनेच्या पहिल्या फेज अंतर्गत भारत सरकार सर्वात कमी पीक तीव्रता दर असलेले भारतातील 100 जिल्हे निवडणार आहे, एवढीच माहिती आतापर्यंत मिळू शकली आहे. ठळक वैशिष्ट्ये असे आहेत की लाभार्थी कोण कोण असणार आहेत. भारताच्या अर्थमंत्र्यांच्या मते या योजनेचा लाभ एकूण 1.7 कोटी शेतकऱ्यांना होईल. शेतीला चालना मिळेल. ही योजना भारताच्या कृषी क्षेत्राला लक्षणीय चालना देईल. सहयोग योजनेच्या अंमलबजावणीसाठी केंद्र सरकार आणि राज्य सरकार दोघेही एकमेकांना सहकार्य करतील. उत्पन्नवाढ या योजनेच्या मदतीने भारत सरकार शेतकऱ्यांसाठी शेती फायदेशीर करेल. तर या योजनेचे फायदे कसे मिळवायचे ते आपण बघूया. तर सर्वात आधी आपल्याला भारतातील सर्व शेतकरी ज्यांना या PM धनधान्य कृषी योजना 2025चा लाभ घ्यायचा आहे त्यांनी अधिकृत वेबसाईटला भेट देण्याची विनंती आहे. त्याचप्रमाणे शेतकरी अधिकृत वेबसाईटच्या मुखपृष्ठावर पोहोचल्यानंतर त्यांनी आता अर्ज करा या नावाचा पर्याय शोधून त्यावर क्लिक करावे आणि तुमच्या स्क्रीनवर आलेल्या शेतकऱ्यांना विचारल्या गेलेल्या सगळ्या प्रश्नांचे तपशील प्रविष्ट केले पाहिजेत आणि आवश्यक कागदपत्रे त्यासोबत जोडली पाहिजेत. आणि त्यानंतर तपशील एंटर केल्यानंतर पुन्हा एकदा रिव्ह्यू म्हणजे पुनरावलोकन करून सबमिट या पर्यायावर क्लिक करायला पाहिजे. त्यानंतर तुमचा फॉर्म हा सबमिट होईल. त्यानंतर 100 जिल्ह्यांचा एकूण समावेश करण्यात येणार आहे, हे तर आपल्याला ठाऊकच आहे. तर या अंतर्गत 2025च्या या योजनेअंतर्गत 1.7 कोटी शेतकऱ्यांची निवड केली जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. अशाच नवनवीन माहितीसाठी कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून मी नवीन कोणतीही माहिती घेऊन आले तर तुम्हाला सर्वात आधी नोटिफिकेशन मिळेल. खूप खूप धन्यवाद.